ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन भाग दुसरा, ओव्या आहेत पंच्याण्णव ते एकशे दोन. ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण अर्जुन स्वतःला शाणा समजून आपला अभिमान दाखवत असल्यामुळं त्याला रागाने बोलत आहेत. आपण अकराव्या श्लोकावरच्याच ओव्या पाहणार आहोत.
तरी सांगपा मज अर्जुना, तुझपासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटिके काही.
तर अर्जुना, मला सांग बाबा, तुझ्यामुळे या त्रिभुवनाचे अस्तित्व आहे का? ही विश्वाची रचना सनातन आहे असे म्हणतात, ते खोटे आहे की काय?
एथ समर्थो एक आथी, तयापासून भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी.
तर येथे सर्व शक्तिमान असा कोणी आहे आणि त्याच्यापासून प्राणी उत्पन्न होतात असे जे जगात बोलतात ते उगीचच की काय?
हो का सांप्रत ऐसे जाहले, जे हे जन्ममृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पावे नाशिले तुझे नि काय.
तेव्हा आता असे झाले का की हे जन्म मृत्यू तू उत्पन्न केलेस आणि तू मारशील हे मरतील होय?
तू भ्रमलेपणे अहंकृती, यासे घातून धरिसी चित्ती, तरी सांगे काय हे होती चिरंतन.
तू भ्रमाने अहंकार घेऊन यांचा घात करण्याचे मनात आणले नाहीस तर सांग, हे काही चिरंजीव होणार आहेत?
की तू एक वधिता आणि सकळ लोकू हा मरता, ऐसी भ्रांती झणे चित्ता येवो देसी.
किंवा तू एक मारणारा व बाकीचे सर्व लोक मरणारे अशी भ्रांती कदाचित तुझ्या चित्ताला होईल तर ती होऊ देऊ नकोस.
अनादि सिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे, तरी तुवा का शोचावे सांगे मज.
हे सगळे म्हणजे ही सृष्टी अनादिसिद्ध म्हणजे अनादी कालापासून सारखे आपोआप सृष्टीक्रमाप्रमाणे होते व जाते, तर मग तू शोक का करावास सांग मला.
परी मूर्खपणे नेणसी, न चिंतावे ते चिंतिसी, आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती.
पण मूर्खपणामुळे तुला समजत नाही, मनात आणू नये ते आणतोस आणि उलट तूच नीतीच्या गोष्टी आम्हाला सांगतोस.
देखे विवेकी जे होती ते दोही तेही न शोचती, जे होय जाय हे भ्रांती म्हणूनिया.
हे पहा, जन्म व मृत्यू ही केवळ भ्रांती असल्यामुळे जे विचारवंत आहेत ते या दोहोंबद्दलही शोक करीत नाहीत.
अर्जुन स्वतःला ज्ञानी म्हणवतो, स्वतःला विवेकी समजतो. यद्यपेतेन पश्यंती या पहिल्या अध्यायातील श्लोकात अर्जुनानं म्हटलं होतं की या लोभाविष्ट कौरवांना कुलक्षयाचा दोष दिसत नाही. पण आम्हाला ही गोष्ट कळत असताना आपण तरी या पापापासून परावृत्त का होऊ नये? तसेच मी मारणारा व हे सर्व कौरव मरणारे असाही त्याला अभिमान झालेला होता. परमात्म तत्व जाणून घेण्यासाठी प्रथम सृष्टीची घडामोड कशी सुनियंत्रित चाललेली असते ते कळलं पाहिजे. एत समर्थो हाती हे वायाची काय बोलती. एक परमात्म्यापासूनच या जगाची उत्पत्ती होते, परंतु अर्जुन जाणू आपल्यामुळेच हे त्रिभुवन अस्तित्वात आलेले आहे असे बोलत होता. म्हणून भगवंत उपहासाने म्हणतात की तुझपासून स्थिती या त्रिभुवन, हे अनादी विश्वरचना ते लटिके काही. ही अनादी विश्वरचना परमात्म्यापासून झाली असं जे म्हणतात ते खोटच आहे की काय? परंतु अशा काही थाटात बोलत आहेस की जन्म मृत्यू तूच निर्माण केलेले आहेस आणि तू मारलेस तरच हे प्राणी मात्र मरणार आहेत. एक परमात्माच जगाचं नियंत्रण करत असतो, प्रत्येक मनुष्याला त्याच्या कर्माचं फळ देत असतो. पण अर्जुन असं काही बोलत होता की सर्व सृष्टीची मदार जणू त्याच्यावरच आहे, जन्म मृत्यू जणू त्याच्या हातातच आहेत. म्हणून भगवंत त्याला सांगत आहेत की तू एक वधिता आणि सकळ लोकू हा मरता अशी तू तुझ्या चित्ताला भ्रांती होऊ देऊ नकोस. एथ होय जाय हे भ्रांती, उत्पन्न होणे व नाश पावणे हीच मुळात भ्रांती आहे. ब्रह्मसत्यम जगन मिथ्या हा तर वेदांताचा सिद्धांत आहे. जग हे मनुष्याला जसं भासत असतं तसं खरोखर नसतं. जे ज्ञानी असतात त्यांनी हे जाणलेलं असतं. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की तुझपासून स्थिती या त्रिभुवना, ही विश्वरचना अनादी आहे. एका परमात्म्यापासून या सृष्टीची उत्पत्ती जी वेदांतानं सांगितलेली आहे ती खोटीच ठरवून जणू काही अर्जुनानंच हे त्रिभुवन अस्तित्वात आणलेलं आहे. जणू अर्जुनानेच हे जन्ममृत्यू उत्पन्न केलेले आहेत व त्याने मारले तरच हे मरणार आहेत असं जणू तो गृहीत धरून चाललेला आहे. आणि अर्जुनाने त्यांना मारले नाही तर जणू काही ते चिरंजीवच होणार आहेत अशा स्वरूपाचे अर्जुनाचे वागणं होतं की तू एक वधिता आणि सकळ लोकू मरता, एकटा अर्जुनच काय तो मारणारा आणि सर्व लोक मरणारे अशीच जणू त्याची समजूत झालेली होती. म्हणून ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण त्याला सांगतात की देखा विवेकी जे होती ते दोही तेही न शोचिती. विवेकी जे असतात ना ते दोन्ही बद्दलही शोक करत नाहीत. तेव्हा मी मारणारा आणि हे मरणारे अशी तुला भ्रांती कदाचित होईल तर ती तू होऊ देऊ नकोस. ही सृष्टी अनादी सिद्ध आहे, ती आपोआप होते व जाते. जन्म वा मृत्यू ही भ्रांती आहे हे विवेकी जाणतात आणि दोन्ही बद्दलही शोक करत नाहीत. सृष्टीच्या नियमानुसार जगरहाटी चाललेली आहे, त्याचे कर्तेपण अर्जुनानं स्वतःकडे घेऊ नये असं ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णांचे सांगणे आहे.
पण ज्या अर्थी अर्जुन कौरवांच्या मृत्यूबद्दल शोक करत आहे त्यावरून त्याला ज्ञानी कसं म्हणता येईल? श्लोकातील गतासू, अगतासू व पंडित यांचा अर्थ शंकराचार्यांनी गतासू म्हणजे मृत, अगतासू म्हणजे जिवंत आणि पंडित म्हणजे आत्मज्ञ असे केलेले आहेत. तर रामानुजाचार्यांनी गतासू म्हणजे मरणशील शरीर, अगतासू म्हणजे अविनाशी आत्मा, तर पंडित म्हणजे देह व आत्मा यांचा स्वभाव जाणणारे लोक असे अर्थ केलेले आहेत. ज्ञानदेव असे पदशः स्पष्टीकरण करण्याच्या भानगडीत पडत नाहीत. त्यांनी विवेचनाच्या ओघात पहिल्या दोन पदांचे होणे आणि जाणे यातून जन्म व मृत्यू असे अर्थ केलेले दिसतात. तसेच ते प्रकृतीच्या नियमाने होतातच, पण ते भासमान आहेत असं म्हटलं आहे. त्यातून त्यांच्याबद्दल शोक करू नये हे सूचित होतं. आणि ही गोष्ट जाणतात अशा पंडितांना विवेकी म्हणजेच आत्मानात्म विवेक करणारे असं म्हटलेलं आहे. आता श्रीकृष्ण पुनर्जन्माबद्दल सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.